पथ करवसुलीचे कामकाज सुरळीत चालावे यासाठी फास्टॅग चिटकवलेले नसलेल्या वाहनांच्या तक्रारीची प्रक्रिया अधिक मजबूत करण्याबरोबरच अशी वाहनं काळ्या यादीत टाकणार असल्याचं भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणनं सांगितलंय. वार्षिक पास आणि बहुलेन मुक्त प्रवास या पथकर वसुलीच्या आगामी उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर फास्टॅगची सत्यता आणि यंत्रणेची विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी या समस्येचं निराकरण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं NHAIनं म्हटलंय. पथकराची प्रक्रिया सुरळीत चालावी यासाठी NHAIनं पथकर संकलन करणाऱ्या कंपन्यांना फास्टॅगबाबतची तक्रार तात्काळ करता यावी अशा वाहनांना काळ्या यादीत टाकण्याचं धोरण अधिक सुलभ करण्याचा निर्णय घेतला आहे, असं त्यात म्हटलंय. वाहन चालक महामार्गावर अनेकदा जाणून बुजून वाहनांच्या समोरील काचेवर फास्टॅग लावत नाहीत, त्यामुळे पथकर वसुलीत अडथळे येतात. परिणामी पथकर नाक्यांवर वाहतूक कोंडी, चुकीची शुल्क आकारणी, पथकर बाह्य मार्गिकेचा गैरवापर होणे, पथकर वसुली यंत्रणेत व्यत्यय येणे असे प्रकार घडत असतात. याच पार्श्वभूमीवर NHAIनं उपाययोजना करत एक ईमेल खाते सुरू केले असून पथकर संकलन करणाऱ्या कंपन्यांना फास्टॅग चिटकवलेले नसलेल्या वाहनांची तत्काळ तक्रार देण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार अशी वाहनं तात्काळ काळ्या यादीत टाकण्याची कारवाई केली जाईल.